बगीचात झाडांना ठिकठिकाणी पाजळत्या मशाली लावून ठेवल्या होत्या. उंच स्तंभावर रंगीबेरंगी काचांचे कंदील लटकवले होते. बैठकीचा आसमंत नाना रंगांच्या दीपांनी झळाळून निघाला होता. मलिकाबानूची मुघली खानदानी खूबसुरती त्या मंद प्रकाशात उजळून निघत होती. दासींनी, बांदींनी चांदीच्या आणि सुवर्णांच्या तबकातून वेगवेगळी फळं, मेवे आणि हलवे समोरच्या गालिच्यावर हारीनं मांडले होते. तबकांच्या भोवती गुलाबांच्या फुलांची कलाकुसर केली होती. औरंगजेब येताच बानूनं त्याला हाताला धरून जवळच्या लोडाला टेकवून बसवलं. त्याबरोबर नक्षीकाम केलेले सुवर्णाचे दोन चषक दासींनी समोर आणून ठेवले. नाजूक मीनाकाम केलेली सुरईही त्याच्याजवळ आणून ठेवली. बेगम साहिबा, हे काय? आपल्या भाच्याकडे प्रेमळ नजरेनं पाहत ती म्हणाली, शहजादे, हे खास तुमच्यासाठी आहे. शराब? हां, शराब. पण शराब साधी नाही, खास इस्तंबोली आहे. शहजाद्यांची फरमाईश कोणती आहे? हवी तर शिराजी घ्यावी. अब्बासी इराणी आहे. बल्ख, बदख्शान बाजूची शराब पसंत असेल तर तीही आहे. मौसी. कहो बेटा. शराब मला चालत नाही हे तुमच्या कानापर्यंत आलं नाही? हां, आलं होतं बेटा. पण स्वाऱ्या शिकाऱ्यात असताना शहजादे शराबला शिवत नाहीत असं मला समजलं. पण आता मावशीच्या बरोबर शराब घ्यायला काहीच हरकत नाही. मुघली खानदानाची ती रीतच आहे. माफ करना बेगम साहिबा, आम्हाला याची आदत नाही. क्यों? इस्लामला शराब मंजूर नाही. इस्लामला नसेल तर आदमीला तर आहे. माणूस म्हटला की त्याला शराब लागणारच. नाही बेगम साहिबा, आम्ही कधीच शराब घेतली नाही आणि तुम्ही आम्हाला असा भलताच आग्रह करू नये. अच्छा, शहजाद्यांची मर्जी नसेल तर आम्ही आग्रह करणार नाही. दासीनं सुरई आणि मद्याचे चषक तत्परतेनं उचलून बाजूला नेले. मग थोडा वेळ मामूली बोलणी झाल्यानंतर मावशीनं भाच्याला विचारलं, आम्ही सांगण्यापूर्वीच शहजाद्यांच्या कानावर साऱ्या गोष्टी आल्या वाटतं. हां बेगम साहिबा, आम्हाला सर्व माहीत आहे. दानिशमंद खानानं सांगितलं? त्यापूर्वीच साऱ्या गोष्टी समजल्या. आणि तरीही शहजादे शांत आहेत? हां.
आम्हाला त्याचं काही वाटत नाही. गेली कित्येक वर्षे बादशहांची मर्जी आमच्यावर खफा झाली आहे. त्यांनी असं काही केलं नसतं तरच आम्हाला आश्चर्य वाटलं असतं. एखाद्या कैद्याप्रमाणे दक्षिणच्या सुभेदारीवर त्यांनी आमची रवानगी केली आहे. आणि असं म्हणून औरंगजेब पुढं न बोलता तसाच थांबला. मलिका बानूच्या नजरेला नजर न देता त्यानं मान फिरवली. शहजादे, बोलायचं का थांबलात? जे बोलायचं असेल ते स्पष्ट बोला. बादशहांना आमच्याबद्दल यकीन येत नाही, संशय आहे. त्यांना वाटतं दक्षिणेत आम्ही गेलो तर बगावत करू, बंड करू. अशा वेळी आमचा कुटुंब कबिला ओलीस म्हणून त्यांच्याकडे राहिला तर आमच्या हालचालीवर थोडासा दाब येईल. अशा राजकारणी डावानं त्यांनी आमचा कुटुंब कबिला आग्र्यातच थोपवून धरला आहे. अफसोस, या तुमच्या राजकारणाच्या गोष्टी आम्हा बायकांना समजत नाहीत. आम्हाला समजतं ते एवढंच की बापानं मुलावर विश्वास टाकला पाहिजे. चुकता आहात बेगम साहिबा, मुघली खानदानाचा हा रिवाज नाही. मग कोणता रिवाज आहे शहजादे? रिवाज हा आहे की बादशहानं मुलाच्या सुखाकडे पाहण्याऐवजी प्रथम स्वतःच्या सुखाकडे पाहावं. मतलब? मलिका बानूचा आवाज थोडासा चढला, पण औरंगजेबाचा आवाज चढला नाही. त्याच शांत आवाजात तो पुढं म्हणाला, आग्र्याला काय चाललं आहे, दिल्लीला काय घडतं आहे याबद्दल बेगम साहेबांना खबर असेलच. सारच माझ्या तोंडून ऐकावं अशी त्यांनी इच्छा करू नये. आमच्या अम्मीजान गेल्या, त्यानंतर त्यांच्या ठिकाणी आम्ही तुम्हालाच समजतो आहोत. तुमच्यासमोर बोलायला आमची जीभ धजत नाही, पण एक गोष्ट स्पष्टच बोलतो. बादशहा आता स्वतःच्या सावलीलाच भिवू लागले आहेत. शहजादे, तुम्ही निष्कारण गैरसमज करून घेता आहात. असाच समज निष्कारण झाला असेल तर बेगम साहिबा, आम्हाला त्यात खुशीच आहे. पण आज या बगीचात आपण आम्हाला बोलावलं त्याच्या थोडा वेळ अगोदर आम्हाला आग्र्याहून खबर आली, त्यामुळे तर आमची खात्री झाली. कसली खबर? बुरहानपूरच्या खजिन्यातून आपल्याला पैसा देऊ नये असं शाही फरमान आलं त्याबद्दल म्हणत आहात का? त्याबद्दल नाही. तेवढ्यावर बादशहा थांबते तर आमच्यासारखा सुखी मनुष्य नव्हता. किरकोळ पैशाकडे पाहून दुःखी होण्याइतपत या औरंगजेबाचं दिल कमकुवत नाही. खबर त्यापेक्षा वेगळी आलेली आहे बेगम साहिबा. आम्हाला तरी कळू द्या ती खबर. कंदाहारच्या स्वारीत मोठ्या दिमाखानं गेलेले आमचे बंधू दारा लाखो रुपयांचं नुकसान करून हजारो स्वारांना बळी देऊन आग्र्याला परत आले आहेत.
आमच्या आहे ते कानावर. त्याचं बक्षीस बादशहांनी त्याला काय दिलं ठाऊक आहे बेगम साहिबा? पराभवाचं बक्षीस? हीच तर गंमत आहे. आम्ही विजय मिळवला तरी आमच्याकडे संशयानं पाहिलं जातं आणि आमचे थोरले बंधू दारा इराणी फौजेचा मार खाऊन परत आले तरी बादशहा यांचा सन्मान करतात, साधासुधा नाही. बादशहांनी भर दरबारात मानकऱ्यांच्या समोर हिंदुस्थानचा भावी बादशहा म्हणून त्यांचा उल्लेख केला. आजपर्यंत या मुघली रियासतीत कधी घडलं नाही ते दिल्लीत घडलं. आता दरबारात बादशहा तख्तावर बसले असताना खाली दुसऱ्या तख्तावर बसण्याचा मान बादशहांनी आमच्या या थोरल्या बंधूंना दिला आहे. आमचा असा अपमान करण्याची एकही संधी बादशहा अलीकडे दवडीनासे झाले आहेत. एकूण मामला असा आहे तर. बानू स्वतःशीच विचार करीत होती. शहजादे, तुम्ही आता दख्खनचे सुभेदार आहात. आम्ही सुभेदारांच्या हाताखालचे बुरहानपूरचे अंमलदार आहोत. तुमच्या परवानगीखेरीज आम्हाला बादशहांना पत्र लिहिता येणार नाही. मतलब ध्यानात आला नाही. शहजाद्यांचा कुटुंब कबिला त्वरित सोडून देऊन सन्मानानं इकडे रवाना करावा असं आम्ही बादशहांना लिहितो. चालेल? तेवढं करू नका. अगोदरच बादशहांच्या मनात आमच्याबद्दल संशय आहे. तुम्ही असं काही लिहिलं की तुमच्यावरही त्यांची मर्जी खफा होईल. बेहतर आहे. शहजादे जसे आमचे भाचे आहेत तसे बादशहाही आमचे कोणीतरी आहेतच. औरंगजेबानं कपाळाला आठी घातल्याचं पाहून बानू बोलायचं थांबली. अखेरीस दिव्याचे प्रकाश मंद झाले. सलाम करून औरंगजेब उभा राहिला आणि मलिका बानूला म्हणाला, आमची नमाजाची वेळ झाली आहे. आम्हाला आता इजाजत द्यावी. दासीनं वजूसाठी चांदीच्या झारीतून पाणी आणलं होतं. ते औरंगजेबाच्या हातावर तिनं घातलं. थोड्याच वेळात झैनाबादच्या त्या शांत वातावरणात स्वर उठला, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.